नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. मागच्या दाराने गेले आणि सव्वा तास चर्चा केली. ही घटना आहे शरद पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी धैर्यशील मोहिते-पाटील भेट घेण्यासाठी गेल्याची. खरं तर काल शरद पवार राष्ट्रवादीची दुसरी उमेदवारी यादी जाहीर करणार होते, मात्र यापूर्वीच शरद पवार गटाकडून इतर नावांची चर्चा सुरू होती. मोहिते-पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये कोणतीही चर्चा झाली नसल्याचे देखील बाहेर समजते. त्यामुळे मोहिते-पाटील हे नक्कीच शरद पवार गटाकडून उभारणार का, बंडखोरी करणार का, असे अनेक प्रश्न कार्यकर्त्यांसमोर उभे होते. त्यामुळे नाही म्हटलं तरी मोहिते-पाटील तुतारीकडून निवडणूक लढवणार का नाही असे सर्वांना वाटत होतं. त्याचबरोबर काल रात्रीपर्यंत यादी देखील जाहीर होणार होती, मात्र या यादी जाहीर होण्यापूर्वीच धैर्यशील मोहिते-पाटील यांनी तीर निशाणे पे मारला. काल त्यांनी मुंबईच्या सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. ही भेट घेताना कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. सिल्वर ओकमध्ये जाताना धैर्यशील मोहिते-पाटील आणि त्यांचे सहकारी हे समोरून प्रसारमाध्यमे असल्याने सर्वजण मागच्या दाराने गेल्याचे समजते. माढा खूपच प्रतिष्ठेचा असल्याने सर्वांच्या नजरा या मोहिते पाटलावरच असतात हे नक्की. त्यामुळेच ही खबर अचानक बातमीत रूपांतरित झाली. या गुप्त बैठकीचा तपशील जरी बाहेर आला नसला तरी आतल्या गोटातून असे समजते की पवारांच्या बैठकीत धैर्यशील मोहिते-पाटील यांनी येणाऱ्या अडचणीबाबतीत सुमारे सव्वा तास चर्चा केली. यावर शरद पवारांनी लगेच कोणताही निर्णय दिला नसला तरी उमेदवारी देण्याबाबत पॉझिटिव्ह असल्याचे समजते. येत्या आठ तारखेला पक्षाची बैठक असून या बैठकीत चर्चा करून उमेदवारी फायनल करू असा निर्णय शरद पवारांनी घेतला. येत्या तेरा तारखेला धैर्यशील मोहिते पाटलांचा वाढदिवस आहे, त्यामुळे याच दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल अशी माहिती सूत्राकडून समजते.